तू जर सुंदर नसलीस तर चल माझ्याबरोबर ब्युटी पार्लरला.
चला, मला पण यायचंय तुमच्यासोबत बीडला.
बीडला?
हा.
बीडला काय होतं थोडं आता शॉपिंग करायची बाई.
मला शॉपिंग करायची. हा.
आ, तू कशाला आता पावसा पाण्याचे दिवस आहे, तू कशाला ती वेळ मीच भिजत भिजत जाईन आणि भिजत भिजत वापस येईल.
मला पार्लरला पण जायचंय ना.
बरं, पार्लरला काय कर तू, अजून एखाद्या दिवशी जा. आणि तुला ज्या ज्या वस्तू आणायच्यात ना त्या वस्तू मी घेऊन येतो ना.
नको ना, चला ना, तुमच्यासोबत आलेत काय होतंय?
नाही, माझ्यासोबत आले आणि काय होत नाही, पण आज पाऊस पडतोय त्याच्यामुळे मला वाटतंय नको आज.
हा. पावसात उलट किती उलट किती छान वातावरण झालंय, चला ना सोबत जाऊ.
मीच भिजत भिजत जाणार आहे. छान आहे, परत सर्दी होऊन पडल्या परत तू सर्दी होती नीट.
काय होत नाही, काय होत नसते, चला ना.
हा. अरे परत स- सर्दी झाली ना की नीट होत नाही, परत तू आजारी पडतेस.
नाही होत, चला तुम्ही.
तुला जमत नाही परत जास्त आजारी पडल्यावर.
नाही नाही, मला यायचंय. तुम्हाला यायचं नाही का?
यायचंच होय.
नाही, चला तुम्ही बीडला चला, मला पण यायचं.
बरं चल, तुला नेतो नेतो मी. बरं ऐक ना, मी काय म्हणतोय, इकडे ना.
हा. हा.
तुला ब्युटी पार्लरची गरज काय आहे तुला?
काय गरज आहे म्हणजे? सगळ्या बायका जातात, मला पण जायचं.
तर ब्युटी पार्लरला कोण जातं माहिती का?
कोण जात?
जे दिसायला चांगले नाहीत, ज्यांच्या चेहऱ्यावरती जास्त डाग येत किंवा जे दिसायला थोडे कुरूप दिसतात ते लोक जातात. आता तू दिसायला एवढी सुंदर आणि तुला ब्युटी पार्लरची काय गरज आहे? हा, तू अशीच ब्युटी पार्लरच्या ज्या बाया आहेत ना, जे मेकअप करून येतात, त्यांच्यापेक्षा अशीच तुला भारी दिसतीस.
नाही, तरी पण मला जायचं. तुम्ही मला नाही न्यायचं म्हणून स्तुती करायलात ना?
अरे नाही नाही वस्तू तू नाही करा, तू खरंच सुंदर दिसतीस.
हा. हा, पण तरी मला जायचं.
हा, तू लय भारी दिसतीस, तुला काय ब्युटी पार्लरची गरज आहे? हा, सुंदर माणसाला गरज नाही ब्युटी पार्लरची. हा, तू स्वतःच ब्युटी आहेस.
नको, चला ना जाऊन, पण शॉपिंग तर करून येऊत ना.
मी तुझं घेऊन येतो सगळं. आणि काय होईल माहिती का, तू पावसात आली ना, हे असे अं, तुझी त्वचा बी खराब होईल, तुझं दुखणं येईल.
हम्म.
तू अशी सुंदर दिसते, उलट ब्युटी पार्लर जास्त खराब होऊन जाशील.
चला ना, बीडला आले असते ना, फिरून आलो असतो आपण.
मी म्हणतोय काय बाबा, सुंदर माणसाने ब्युटी पार्लरला जायलाच नाही पाहिजे ना. तुला यायचं असलं तर, तू जर सुंदर नसलीस तर चल माझ्याबरोबर ब्युटी पार्लरला. हा, येते का? काय झालं? हा, नाही येत? आहे का नाही सुंदर तू? मग तू इथंच राहा, मग तुझ्या ज्या वस्तू आहेत ना त्या वस्तू मी घेऊन येतो. हा, चल.